नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नुकताच मुख्यमंत्री यांनी पंधरा नोव्हेंबरपर्यंत निवडणुका विधानसभेच्या होतील असं एक वक्तव्य केलं आणि ते वृत्तपत्रामध्ये वाचण्यात आलं. त्यावरून महाराष्ट्राच्या विधानसभाच्या निवडणुकीचे वेध आता सर्व राजकीय पक्षांना लागलेले आहेत आणि त्या दृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्रात युत्या प्रतियुत्या यांचा जोर वाढलेला आहे. भारतीय जनता पार्टी युती, मग एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी ही एक युती आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना युबीटी, उद्धव सेना, शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस अशी एक महाविकास आघाडी आणि त्याच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असा तिरंगी सामना होणार आहे. तशातच मनसेने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची केलेली घोषणा आणि बच्चू कडू आणि शेट्टी यांनी देखील एक वेगळी आघाडी करण्याचा केलेला प्रयत्न यावरून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बहुकोणी निवड बहुकोणी निवडणूक होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी तिरंगी, काही ठिकाणी चौरंगी, काही ठिकाणी पंचरंगी अशा लढती होणार आहेत आणि प्रत्येक पक्षामध्ये बंडखोरीही मोठ्या स्वरूपात होणार आहे. त्यामुळे पाडापाडीचं राजकारण होणार आहे आणि त्यामुळे येणारी विधानसभा ही संमिश्र असणार आहे. ज्या पद्धतीनं काही वृत्तपत्र वाहिन्या ह्या काही नरेटिव्ह सेट करतात, कोणी महाविकास आघाडीला विजयी घोषित करण्याचा प्रयत्न करतोय तर कोणी युतीला करतो आहे, परंतु वंचित आघाडीसारखी एक तिसरा पर्याय आहे की जी दलित, ओबीसी आणि मायनॉरिटीचा प्रतिनिधी करत आहे आणि त्या दृष्टीनं मागासवर्गीयांच्या हक्कासाठी भांडणारे प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्र पिंजून काढत आहे आणि त्यांना युती मधले बंडखोर तसेच आघाडीमधील धनाढ्य बंडखोर मिळण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं ही निवडणूक तिरंगी चौरंगी होणार आणि संमिश्र असा निकाल या ठिकाणी येणार आहे. कुठल्याच पक्षाला बहुमत मिळणार नाही. असं जरी असलं तरी भारतीय जनता पार्टी ही जगातील सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे त्याला जास्तीत जास्त उमेदवार त्यांचे निवडून येऊ शकतात. आणि त्या खालोखाल काँग्रेस, नंतर एकनाथ शिंदे यांची सेना असेल, उद्धव सेना असतील, मग वंचित बहुजन आघाडी असतील, अशा प्रकारे ही संमिश्र निकाल येणार आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने ज्या पद्धतीनं प्रचार आणि प्रसार सुरू केलेला आहे आणि ज्या पद्धतीनं वंचित आघाडीवर प्रसार माध्यम दोन हजार चोवीस वर टीका करत होते, वंचित ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, त्या अशा प्रकारची टीका आता करता येणार नाही, कारण प्रकाश आंबेडकर सावध झालेले आहे आणि त्यांनी आधीच ठरवून टाकलेलं आहे की ओबीसीला सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची आहे. आणि त्याच दृष्टीनं ते आदिवासी संघटनांशी देखील बोलत आहे, त्याच दृष्टीनं ते गरीब मराठी संघटनांशी बोलत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राची विधानसभा ही त्रिकोणी आणि चौरंगी अशा दृष्टिकोनातून लढवली जाईल. त्यामुळे कोण निवडून येईल याबद्दल कोणीच शाश्वती देऊ शकत नाही, कारण विधानसभेचे मतदारसंघ छोटे असतात आणि पन्नास ते साठ हजार मतं जरी मिळाली तर तो उमेदवार विजयी होऊ शकतो. आणि इथं तर चौरंगी लढत होणार आहे. मग चौरंगी लढतीमध्ये अत्यंत थोड्याफार फरकानं या ठिकाणी उमेदवार निवडून येणार आहे. त्यामुळं ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असणार आहे, अत्यंत धनाढ्य असे उमेदवार असणार आहे आणि पैशाने मतं विकत घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्या दृष्टीनं वंचित बहुजन आघाडी अशी एक आघाडी आहे का तिथे पैसे देऊन मतं दिले जात नाही, तिथे काही मतांचा चंक आहे. आठ ते नऊ टक्के मतं या वंचित बहुजन आघाडीकडे आहे. मागच्या वेळेस दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये वंचित आघाडी ही बी टीम आहे भारतीय जनता पार्टीची, अशा प्रकारे नरेटिव्ह वृत्तपत्राने प्रिंट मीडियाने निर्माण केल्यामुळं आणि राज्यघटना धोक्यात आल्याचा अफवा उठल्यानं दलित आणि मुस्लिम यांनी एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीकडे शिफ्ट केली. पण या वेळेला तसं होण्याची शक्यता नाही. मतदारसंघ लहान आहेत आणि प्रकाश आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतलेली आहे आणि ओबीसीला भारतीय जनता पार्टीने तसेच महाविकास आघाडीने झुलवत ठेवलेला आहे. त्यांना असलेल्या त्यांच्या योजना दिल्या नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाचे उच्च वर्ग घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे ओबीसी झालेली जाऊ, त्यामुळं ओबीसीना डावलून कुठल्याच पक्षाला जमणार नाही.
मग ओबीसीना जर डावललं तर वंचित आघाडी मोठ्या संख्येनं ओबीसीकडे झुकल्यामुळं वंचित आघाडी या ओबीसीच्या प्रबल नेतृत्वाला, आर्थिक धनाढ्य असलेल्या उमेदवारांना तिकीट देईल आणि त्यामागे आपली दलित आणि मुस्लिमांची ताकद उभी करेल आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत कधी नव्हता एवढा चा राजकीय संभ्रम निर्माण होणार आहे. कुठल्याच पक्षाला बहुमत मिळणार नाही. त्यामुळे ओबीसीचा मुख्यमंत्री किंवा मागासवर्गीय मुख्यमंत्री होण्याची शक्यता दाट लक्षात आहे. त्या दृष्टीने सर्व मागासवर्गीय प्रकाश आंबेडकरांच्याकडे झुकत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असा तिरंगी चौरंगी सामना लढून त्यामुळं हंग असेंब्ली संमिश्र असा विधानसभा येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.